थोर समाजसेवक कर्मवीर दादासाहेब कुंभारे यांच्या जयंतीनिमित्त Kamptee येथील ड्रॅगन पॅलेस इथं विशेष बुद्धवंदनेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्मवीर दादासाहेब कुंभारे यांच्या शिल्पाला माल्यार्पण करण्यात आलं.
यावेळी बावनकुळे म्हणाले की कर्मवीर दादासाहेब कुंभारे यांचे संपूर्ण आयुष्य संघर्षानं भरलेलं होतं. त्यांच्या कामानं माझ्यासह अनेकांना प्रेरणा दिली. बावनकुळे म्हणाले, दादासाहेब कुंभारे यांनी आयुष्यभर बीडी कामगार आणि इतर कामगारांच्या सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं.
राजकारणाचे उच्च पद पाहिजे असतात. मंत्री पदावर गेल्यानंतर राजकारणाचे उच्च पद पाहिजे असतात प्रत्येकाला. पण सुलेखाताईंनी मंत्री बनल्यानंतर विचार केला, झाला आता दादासाहेबांचा त्यांनी स्वप्न पूर्ण केलं, पण दुसरं स्वप्न महत्वाचं होतं की धर्माकरता काही केलं पाहिजे. शेवटी धर्म टिकला तर देश टिकेल, धर्म टिकला तर देश टिकेल, धर्म टिकला नाही तर देश टिकणार नाही. संस्कारमय समाज निर्माण करणे ही आपली जबाबदारी आहे आणि संस्कारमय समाज निर्माण करण्याकरता धार्मिक संस्थान लागतं. धार्मिक संस्थांमध्ये ते कोराडी महालक्ष्मी असो, ड्रॅगन पॅलेस असो, ताजबाग असो, जे संस्थान आपण समाजामध्ये त्याच्या धर्मामध्ये. आणि आज ड्रॅगन पॅलेसच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं संपूर्ण देशभर जगभर सुलेखाताईंनी ज्या पद्धतीने दादासाहेब कुंभारेचं स्वप्न पूर्ण केलं, संकल्प पूर्ण केला, हा खऱ्या अर्थाने दादासाहेब जर आज वरून पाहत असतील, त्यांच्या हृदयाला त्यांच्या मनाला खरी शांती असेल की आज माझी मुलगी सुलेखाताई यांनी खरं तर माझ्यापेक्षाही जास्त समोर जाऊन या समाजाला न्याय देण्यासाठी काम केलं.
माननीय maharashtra राज्याचे लोकप्रिय महसूल मंत्री आणि nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी आता या ठिकाणी दादासाहेब कुंभारे यांच्या शिल्पाला माल्यार्पण करून अभिवादन केलेलं आहे आणि आता तिकडे ड्रॅगन पॅलेसला कार्यक्रम सुरूच आहे.